ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर, तेने रचिले ते आवार. जनार्दन एकनाथ, खांब दिधला भागवत, तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. मित्र, या व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याबाबत जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे त्या शासन निर्णयाबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, दिनांक 14 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार आणि वारकऱ्यांना सोयीसुविधा पुरवण्याकरिता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता हा शासन निर्णय काय आहे तो आपण पाहूयात. महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांना सोयीसुविधा पुरवण्याकरता व कल्याणकारी योजना राबवण्याकरिता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर महामंडळाची रचना, या मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचं मुख्यालय हे पंढरपूर येथे असणार आहे. महामंडळावर कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. आणि या मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचं भाग भांडवल हे 50 कोटी रुपये इतकं असेल. आता महामंडळाचं कार्य नेमकं काय असणार आहे? शेकडो वर्षापासून पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची पायी दिंडीच्या माध्यमातून वारी करण्याची पवित्र परंपरा महाराष्ट्रात आहे. सर्व तीर्थक्षेत्रांचा विकास, कीर्तनकार व वारकऱ्यांना अन्न, निवारा, सुरक्षा, वैद्यकीय मदत, विमा कवच, पायाभूत सुविधा इत्यादी सोयीसुविधा पुरवण्याकरता कल्याणकारी योजना राबवण्याकरिता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या महामंडळामार्फत वारकरी, कीर्तनकार, तीर्थक्षेत्रांसाठी सोयीसुविधा पुरवण्याबाबत कार्य करण्यात येणार आहे. आता प्रस्तावित योजना ज्या आहेत त्या वारकरी संप्रदायाच्या अडीअडचणी सोडवणे, त्यांचे प्रश्न मांडणे, सर्व पालखी सोहळ्यांच्या मार्गांची सुधारणा करणे, स्वच्छता, आरोग्य निवारा सुविधा यासाठी दरवर्षी आर्थिक तरतूद करून नियोजन करून घेणे, तसंच आषाढी व कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा, विमा संरक्षण कवच देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येणार आहे. वारकरी भजनी मंडळांना भजन व कीर्तन साहित्याकरिता अनुदान देण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. कीर्तनकारांना आरोग्य विमा, मानधन सन्मान योजना राबवण्यात येणार आहेत. आषाढी व कार्तिकी वारीसाठी दिंड्यांना दरवर्षी सानुग्रह अनुदान देण्यात येणार आहे.
पंढरपूर, देहू, आळंदी, मुक्ताईनगर, सासवड, पिंपळनेर, त्र्यंबकेश्वर, पैठण, कोल्हापूर संस्थान, शेगाव, तारकेश्वर, भगवानगड, अगस्त्य ऋषी, संत सावतामाई समाज मंदिर, अरण, तालुका माढा व इतर तीर्थक्षेत्रांचा या माध्यमातून विकास करण्यात येणार आहे. तसंच चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी इत्यादी नद्या ह्या प्रदूषणमुक्त करण्यासाठीची कार्यवाहीसुद्धा या महामंडळामार्फत करण्यात येईल. परंपरेने जे महिन्याची पायीवारी करणारे वारकरी आहेत त्यांना वृद्धापकाळामध्ये वारकरी पेन्शन योजना सुरू करण्यात येणार आहे. संपूर्ण भारतभर वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करणारे पूज्य सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी या संस्थेत विद्यार्थ्यांना फी नाही आणि शिक्षकांना वेतन नाही आणि कोणतेही शासकीय अनुदान नाही. या व अशा इतर संस्थांना कीर्तन भवन, शिक्षण वर्ग, भजन हॉल या विकास कामांकरता भरीव निधी देण्याबाबतची कार्यवाही महामंडळांकडून करण्यात येणार. संत गोरोबा काका सेवा मंडळ तेर परिसर उस्मानाबाद येथे 15,000 स्क्वेअर फुटाचा सभामंडपासाठीचा निधी मंजूर करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येणार. तसंच संत मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगर पालखी मार्ग व समाधीस्थळ याकरता मंजूर झालेल्या निधीबाबत कार्यवाही करण्यात येणार. चंद्रभागा नदीच्या दोन्ही बाजूचा घाट विकसित करणे, पंढरपूर येथील म्हसोबा मंदिर ते विप्रदत्त घाटापर्यंत पादचारी मार्ग किंवा झुलता पूल करणे, तसंच पंढरपूर येथे 65 एकरामध्ये काँक्रिटीकरण आणि दिंडीसाठी मोठे वेगवेगळे कक्ष उभारणे, तसंच सर्व पालखी सोहळ्यांचे मार्ग व्यवस्थित करणे, आषाढी व कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना आणि दिंडीच्या वाहनांना टोल माफ करणे, महिला वारकऱ्यांसाठी स्वतंत्र निवास व्यवस्था, प्रसाधनगृहे आणि इतर सुविधा पुरवण्याची जी काही कार्यवाही आहे ती महामंडळामार्फत करण्यात येणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे ही वेगवेगळी उद्दिष्टे समोर ठेवून ह्या मुख्यमंत्री वारकरी महामंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. अतिशय चांगला निर्णय आहे. यातून नक्कीच आपल्या महाराष्ट्रामधील जी काही तीर्थक्षेत्रे आहेत त्यांचा विकास होईल आणि त्या ठिकाणी असणारे वारकरी असतील किंवा पर्यटक असतील यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही आहे. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे या मुख्यमंत्री वारकरी महामंडळाबद्दलची माहिती आपल्या मित्रांना आणि पाहुण्यांनासुद्धा होईल. धन्यवाद.